आज पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते वसंत नाना देशमुख यांनी पांडुरंग परिवाराशी हरकत घेतली आहे वसंतराव देशमुख यांच्या या निर्णयाने मात्र परिचारक गट बॅकफूटवर गेल्याची दिसत असून पांडुरंग परिवाराला हा मोठा धक्का मानला जात आहे त्यांनी कासेगाव येथील कार्यकर्त्यांच्या विचार विनिमय बैठकीत अनेक मोठे खुलासे करत आपण वाड्यावर जाऊन मी पांडुरंग परिवार सोडत आहे हे सांगून आलोय असेही सांगितले त्यावेळी कार्यकर्ते मात्र आक्रमक झाल्याचे पहाव्यास मिळाले पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक व पांडुरंग परिवाराचे ज्येष्ठ नेते वसंतराव देशमुख यांनी त्यांच्या समर्थकांची काल विचारविनिमय स्वतंत्र बैठक घेतली त्यामध्ये मोठ्या संख्येने देशमुख समर्थक उपस्थित होते ज्येष्ठ सदस्य वसंत नानांवर अन्याय झाला असल्याची भावना बोलवून दाखवली ज्येष्ठ सदस्य वसंत नानांवर अन्याय झाला असल्याची भावना बोलून दाखवली एवढेच नव्हे तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारगड पक्षाकडे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागावी असा आग्रह अनेक जणांनी बोलून दाखविला त्यामुळे आता पांडुरंग परिवारात उभी फूट पडली आहे का अशी चर्चा तालुक्यात सुरू झाली असून जनमानसात चांगली प्रतिमा असलेले व तळागाळात संपर्क असलेल्या वसंतराव देशमुख यांच्यासारखा खंदा समर्थन वेगळी बैठक घेऊन उमेदवारीची मागणी करीत असल्याने पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या उमेदवारीला हे थेट आव्हान समजले जात आहे पहा काय म्हणाले वसंत नाना देश आता त्यांच्या आमदार ये विधान येणाऱ्या विधानसभेसाठी आपण त्यांच्या विरोधात शेतू ठोकणार आहोत का नाही ना। मी आता ना कोणाच्या विरोध नाही मी राष्ट्रवादीच उमेदवारी मागितलेले त्यांनी जर मला उमेदवारी दिली तर मी उभा राहणार परिचारक आता आपण बाहेर पडला या माध्यमातून आता काय ते सरळच आहे का मला माहिती नाही काय केली येणारा विधानसभा निवडणूक आपण जर लढवत असाल तर परिचारकांची बीटी का आता मी त्याचं काय सांगणार आहे कोण म्हणणार आहे त्याच्यावर अवलंबून मी असं काय म्हणू शकत आपल्याला विधानसभेसाठी उत्तारी शरद पवार गटातून लढावी यासाठी मोहिते पाटील गट आग्रह असल्याचं नाही मोहिते पाटील गट तर आग्रे म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांग त्यांची इच्छा असणारच आहे परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा असं ही लोकांची मागणी आणि लोकांनी जवळजवळ सहा महिने झालं मला सांगितलं की तुम्ही लढवावं इलेक्शन म्हणून मी यामध्ये मागणी करणार मी करणार आहे आता हे लोकांना विचारून अजून मी काही फॉर्म भरला नाही पण मी आता मागणी करणार पण राजकीय नेते आपला कशा पद्धतीने लागेल मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण बघितलं तर मंगळवेडा तालुक्यातली ता नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत पंढरपूर तालुक्यातली उपस्थित राहिलेली आहे आणि जनता माझ्याबरोबर आहे त्यामुळे मला काय त्याची अडचण वाटत नाही आपल्याच गावातील परिचारिकांचे समर्थक असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा अट्रास तरी देखील बोललं जात मी स्वतः वाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेला माणूस आहे कालच्या टर्मला मी स्वतः मला वाईस चेअरमन नको नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलतील आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व देऊ म्हणजे हे न बोलण्यासारखे विषय आहे त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत मी सांगायचं काय आता दीड तास झाला कार्यक्रम चालू आहे सभेच्या ना वेळेस नाही विरोध विरोध नाही त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती उलट माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली त्यांचं सहाचं टायमिंग होतं पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली त्यांना धन्यवाद द्याल तेवढे थोडे त्यांची प्रेरणा असल्याशिवाय निर्णय घेऊ शकत नाही लोकसभेच्या वेळेला मी काम काम तिकडे करत होतो माडा मतदारसंघात आणि आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलंय तो मला समोर निकालाच्या माध्यमातून नाही काय तिकडं जर आपण एका राष्ट्रवादीचा प्रचार करत असलो तर हिथं येऊन बीजेपीचा मी करू शकत नाही आज भारपांड्रे परिवाराचे ज्येष्ठ प्रशांत परिचारक ये कुटुंबाने निर्णय आज जाहीर केले नाही आणि आता हे वैचारिक आहे मला राष्ट्रवादीची भूमिका पक्ष म्हणून मी राष्ट्रवादीबरोबर आहे ज्या परिचारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडवून आणला त्याच परिचारका कुटुंबांना सोने किट पद य आयोग आहे आता सगळेच राजकीय जसे जसे गणित बदलतील तेव्हा सगळ्यांनी सगळ्याला सोडले सगळ्यांनीच सोडलंय ले मी जर नाव जिल्ह्यातली घेतली तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या वेळेला बदललेल्या आहेत आता सगळे माहिती पाटलाकडे होती सगळ्या जिल्ह्यानं माहिती पाटलाला सोडले शेवटी राजकारण आहे त्या वेळेला जे गणित बदलत तसे बदलत असतील आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलं नाही ना अजून तर काय ठरलेलं नाही बघू आता मागणी केल्यानंतर भेटू आपण वेळ घेऊन त्यांना काय हरकत नाही आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार का मी काय लोकांना नाही विचारता मागणी करू शकत नाही शेवटी आपण ज्यांच्या जेव्हा राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार नाही म्हणून मी आज विचारायसाठी काय सभा नाही कार्यकर्ते जे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो तर परवा मी काय आमचे ठराविक लोक बोलून त्यांना विचारलं बाबा असा निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावलाय तरी सुद्धा काही लोकांना माहीत नसतं म्हणून सगळी जनरल लोक बोलावून आपण हा निर्णय घेतो मंगळवेढा मतदारसंघात आपण काय दौरे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात गावगावी गाओ जाऊन काय संवाद साधणार आहे साधलंच मी दोन महिने झाले साधतोय संवाद एकसष्टव्या वाढदिवसा आपल्या वाढदिवसानिमित्त कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी जेव्हा देखील संदेश दिला होता माझी सर्व ताकद पणाला लावून आपल्याला या मतदारसंघामध्ये ताकद येईल ती योग्य असं होईल का बघू आता काही ज्यावेळेला तिकीट होईल त्यावेळेला बघू आपण काय